रायगडच्या रोहा वरसे येथे झालेल्या 11 वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार घटनेने वातावरण तापले. रोहे वरसेतील पीडित मुलीच्या कुटुंबियांची कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांनी घेतली भेट. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा देण्यात येईल, मंत्री गोगावले यांनी दिले आश्वासन. घडलेल्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. घटनेची सर्व माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांना फोनवरून दिली. जो प्रकार घडला त्याला कठोरात कठोर कारवाई होण्याकरिता ही केस फास्ट ट्रॅकवर घ्यावी. आरोपीला खितपत ठेवण्यापेक्षा कठोरात कठोर कारवाई करून सजा झाली तर संबंधित कुटुंबाला न्याय मिळेल. आरोपीला अशी अद्दल घडवा की परत अशी कोणीही हिंमत करणार नाही. सध्या रायगडमध्ये महिलांवरील अत्याचाराच्या घटना वाढत आहेत. ऑन मंत्री भरत गोगावले. बदलापूरची घटना घडल्यानंतर सुधारणा होईल असे मला वाटले होते. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर या घटनांवर आणखी काही वेगळे उपाय करता येतील का? बदलापूरच्या घटनेनंतर एवढे मोठे तीव्र पडसाद येथे उमटले. त्याच धर्तीवर इथेही उमटण्याची शक्यता होती. आरोपीला पोलिसांनी त्वरित अटक केल्याने ग्रामस्थ शांत. अशा या विकृत गोष्टी करणाऱ्या नराधमाच्या भावाने आरोपीला अद्दल घडवायला पाहिजे, ते न करता मुलीच्या नातेवाईकांवर आरोपीच्या भावाने मारामारी करून जखमी केले. अशा या विकृतीला घरात सहकार्य करत असतील तर त्यांना जे काय कलम असतील ते लावा व कठोरात कठोर कारवाई करा, पोलिसांना आदेश.
पहिलं मी ह्या <clears throat> घटनेचा जाहीर तीव्र शब्दात निषेध करतो. आत्ता आमची त्यांच्या कुटुंबियाची आम्ही भेट घेतली. त्याचे वडील, आई, त्यांचे नातेवाईक, त्यांची परिस्थिती, वस्तुस्थिती, मनस्थिती आम्ही पाहिली. आम्हालाही फार दुःख झालं. मी <clears throat> तिथेच शब्द दिला होता त्यांना आणि मी आत्ताच मुख्यमंत्री फडणवीस साहेबांशी चर्चा केली. त्यांचा आत्ता फोन आला. <clears throat> मग अशी PAना त्यांना सांगितलं, पण आता त्यांनी स्वतः फोन करून मला विचारपूस केली, तर मी त्यांना वस्तुस्थिती सांगितली की बोललो, जो प्रकार घडला त्याला कडकातलं कडक शासन होऊन फास्टॅगवरती ही केस घेऊन लवकरात लवकर, त्याचं कारण की त्याला इथं खितपत ठेवण्यापेक्षा त्याला जी काही सजा होण्याची असेल आपल्या नियमाप्रमाणे ती कडक होऊ द्या, तरच त्या लोकांना सगळ्यांना थोडं समाधान वाटेल. शिंदे साहेबांनाही मगाशी फोन केला, त्यांना हे सगळ्या कल्पना दिली या गोष्टीची. तर आमची जबाबदारी आहे एक लोकप्रतिनिधी म्हणून आणि आता सरकारचा प्रतिनिधी म्हणून, मंत्री म्हणून आमची जबाबदारी होती त्यांना धीर देणं, त्यांना काही अडीअडचण असेल तर त्याला सहकार्य करणं. आणि म्हणून आमचे दोन्ही जिल्हाप्रमुख, इथले तालुका प्रमुख, आमचे सर्व अधिकारी, प्रांतसाहेब आलेले आहेत, तहसीलदार आहेत, BDO आहेत, आमचे DYSP, पोलीसचे सगळेच कार्यकर्ते, हे सगळे मंडळींना आता सांगितलं आहे, मनोजला खास करून सांगितलं आहे, <clears throat> तालुका प्रमुख आहे आणि वकील, जी लागेल मदत ती मनोजला सांगितलं, त्यांना सांगायचं आणि आमची तयारी आहे. जी पीडित कुटुंब झालेलं आहे त्यांची पाहिली वस्तुस्थिती, एक 11 वर्षाची आमची कोवल्या मुलीला त्यांनी जे काही चोरडले त्याप्रमाणे आम्ही पोलिसांनी सांगितलं आहे, त्यांना पण असे अद्दल घडवा की परत असं कोण हिंमत करणार ना, अशा प्रकारे त्याला सजा व्हायला पाहिजे आणि म्हणून करता मी आज इथं आलो.
साहेब, सध्या वारंवार या घटना आता लैंगिक अत्याचार वाढत चाललेले आहेत आणि खास करून रायगडामध्ये बऱ्यापैकी झालेले आहेत. याकडे आपण कसं पाऊल उचलणार मंत्री म्हणून?
<clears throat> आम्हाला असं वाटत होतं, जी बदलापूरची घटना घडली आणि बदलापूरच्या घटना घडल्याच्या नंतर सुधारणा होईल असं मला वाटलं होतं, परंतु आपण बोलताय ते बरोबर आहे, असं नाही आहे. परंतु आत्ता मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री चर्चा केल्यानंतर.
Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.